पुण्यामध्ये पोर्शे होती, मुंबईमध्ये बी एम डब्ल्यू आहे. तिथे अग्रवाल होते, इथे शहा आहेत. एवढाच काय तो फरक. महाराष्ट्रामध्ये अतिश्रीमंतांच्या भरधाव वेगाच्या कारखाली सामान्यांचा जीव जाण्याच्या घटना सुरूच आहेत. दोनही ठिकाणी सिस्टीमला वाकवण्याचा प्रयत्न होतोय का याची उत्सुकता आहे. अग्रवाल कुटुंबियांच्या पाठीमागं व्यवस्था सुरुवातीला कशी उभी राहिली होती आणि नंतर जनमानसामध्ये रोष व्यक्त झाल्यानंतर या व्यवस्थेला जाग येऊ लागली हे आपण बघितलेलं होतं. ताजं उदाहरण आता पुन्हा वरळीमधलं, मुंबईमधलं आहे. यावेळी पंचेचाळीस वर्षांच्या कावेरी नाखवा यांचा भरधाव वेगाच्या बी एम डब्ल्यूनं बळी घेतलेला आहे आणि यावेळी चोवीस वर्षांचा मिहीर शहा हा मुख्य आरोपी म्हणून पोलिसांना हवा आहे. आत्ता या क्षणापर्यंत तरी तो पोलिसांना सापडलेला नाही आहे. महत्त्वाचं म्हणजे पुण्यातल्या सगळ्या प्रकरणामध्ये कनेक्शन जे होतं त्याच्यामध्ये राष्ट्रवादीचे अजितदादा गटाचे आमदार त्या ठिकाणी पोलीस स्टेशनमध्ये पोहोचलेले होते, त्यामुळे त्या संबंधांची चर्चा सुरू होती. इथं ज्या मुलाच्या गाडीनं हा प्रताप केलेला आहे त्या मुलाचे वडील हे शिंदेंच्या शिवसेनेचे नेते आहेत. मिहीर शहा असं चोवीस वर्षांच्या त्या मुलाचं नाव आहे आणि त्याचा शोध सुरू आहे. आत्ता चोवीस तास झाले तरी अद्यापही पोलिसांना तो सापडलेला नाहीये. मुद्दा पोर्शे किंवा बी एम डब्ल्यू पुरता मर्यादित नाहीये, तर त्याच्या पलीकडे आपल्याला विचार करायचा आहे की नुकताच देशामध्ये नवीन कायदा लागू झालेला आहे. एक जुलैपासून ब्रिटिशकालीन कायदे जाऊन आता नवीन कायदे सरकारनं आणलेले आहेत. पण कायदे नवीन आणलेले असले तरी मानसिकता जुनीच आहे का? आणि नव्या कायद्याचा धाक फक्त सरकार विरोधात बोलणाऱ्यांना त्यांचा आवाज दडपण्यासाठी वापरला जातोय का? आणि बाकी हे धनदांडगे मात्र या नव्या कायद्यामध्ये सुद्धा आधीप्रमाणेच सुशेगाद आहेत, बिनधास्त वावरतायत का? हा याच्यातला मूळ प्रश्न आहे. नेमकं घडलंय काय, तर दिल्लीमध्ये तृणमूल काँग्रेसच्या खासदार महुआ मोइत्रा यांना महिला आयोगाच्या अध्यक्षा रेखा शर्मा यांच्याबद्दल एक आक्षेपार्ह ट्विट केलं म्हणून त्यांच्याविरोधात दिल्ली पोलिसांनी थेट तक्रार केलेली आहे. दुसरीकडे एका मुस्लिम युवकाचा बळी जातो त्या सगळ्या घटनेबद्दल मॉब लिंचिंगच्या प्रकरणाबद्दल एक पोस्ट केली म्हणून एका पत्रकाराला नव्या कायद्याच्या अंतर्गत गुन्हा दाखल करून अटकेची प्रक्रिया जी आहे ती सुरू करण्यात आलेली आहे. म्हणजे भारतीय न्यायसंहिता आली I P C जाऊन, पण त्याच्यामध्ये या नव्या कायद्यानं कायद्याचं राज्य आणि सामान्यांना न्याय मिळण्याच्या ऐवजी केवळ या नव्या कायद्यांचा हेतू सरकार विरोधी जो आवाज आहे तो दडपण्यासाठी होतोय का, हा याच्यातला प्रश्न आहे. हे जे पोर्शेवाले बी एम डब्ल्यू आहेत त्यांना या नव्या कायद्याचा धाक कधी बसणार आणि त्यांच्या मुसक्या कधी आवळल्या जाणार, हा याच्यातला प्रश्न आहे. वरळीमध्ये नेमकं काय घडलेलं होतं, तर पहाटे साधारणपणे पाच वाजून वीस मिनिटांनी वरळीमधल्या ॲनी बेझंट मार्गवरून ही कार जात होती आणि त्यावेळी तिथं जाणाऱ्या प्रदीप नाखवा आणि कावेरी नाखवा हे स्कूटरवरनं जात होते आणि त्यांना या कारनं उड उडवलं. ही धडक इतकी जोराची होती की कावेरी नाक नाखवा ज्या आहेत त्या त्या कारच्या बोनेटवरती जवळपास शंभर मीटर ज्या आहेत त्या फरफटत गेलेल्या होत्या. पण त्याच्यानंतर सुद्धा या मिहीर शहानं की जो त्याच्यावरती आरोप आहे की तो त्यावेळी गाडी चालवत होता आणि कदाचित त्यानं दारूचं सेवन केल्याचा सुद्धा प्राथमिक संशय आहे. हा अपघात झाल्यानंतर त्यानं दोन गोष्टी केल्या. एकतर नंबर प्लेट काढून घेतली, नंबर प्लेट लपवायचा प्रयत्न केला, ती मागच्या साईडला टाकली गाडीमध्ये, आणि दुसरीकडं त्या गाडीवरती एक राजकीय पोस्टर होतं शिंदेच्या शिवसेनेचं, तर ते पुसण्याचा प्रयत्न केला. हे याच्यातले आरोप आहेत. त्याच्या वडिलांना, त्याच्या ड्रायव्हरला आणि इतर एका व्यक्तीला या सगळ्या प्रकरणामध्ये अटक झालेली आहे. पण चोवीस वर्षांचा मिहीर शहा अजूनही या प्रकरणामध्ये अटक अटकेत आलेला नाहीये. कलानगरमध्येच त्यानं नंतर ही कार जी आहे ती सोडलेली होती आणि तिथून तो पसार आहे. त्यामुळं या सगळ्या प्रकरणामध्ये आता नवीन कायदा आल्यानंतर अशा पद्धतीनं हिट अँड रन करून पळ काढणाऱ्यांना धाक नेमका कधी बसणार हा प्रश्न आहे. खरं तर याच हिट अँड रनबद्दल एरवी ट्रक ड्रायव्हर असतील किंवा इतर कोणी सामान्य व्यक्ती असतील तर त्यांना मात्र कायद्याचा बडगा लगेचच दाखवला जातो. इथं अतिश्रीमंतांच्या बाबतीत मात्र तातडीनं कारवाईचं आणि कठोर कारवाईचं उदाहरण कधी सेट होणार हा याच्यातला प्रश्न आहे. जेव्हा नवीन कायद्यामध्ये हिट अँड रनबद्दलची काही कलमं ॲड होत होती त्याच्यावरून सुद्धा गोंधळ झाला, कोर्टानं सुद्धा त्या संदर्भातले काही निर्देश दिलेले होते. पण मूळ प्रश्न आपला तो आहे की देशामध्ये आता नवीन क्रिमिनल लॉ अस्तित्वात आलेला आहे, भारतीय न्याय संहिता लागू झालेली आहे, पण अजूनही या सगळ्या कायद्याचा धाक जो आहे तो बसताना का दिसत नाहीये. तृणमूल खासदार महुआ मोइत्रा यांच्या पाठीमागं सरकार कसं लागलेलं आहे? तर उत्तर प्रदेशामध्ये हाथरसमधली जी घटना घडली चेंगराचेंगरीची, त्या घटनेनंतर राष्ट्रीय महिला आयोगाच्या अध्यक्षा रेखा शर्मा तीन जुलैला घटनास्थळी गेलेल्या होत्या. त्याच्याबद्दलचा एक व्हिडिओ सोशल मीडियावरती आला. त्याच्यामध्ये एक व्यक्ती रेखा शर्मा यांच्या डोक्यावर छत्री धरून उभा होता. त्या व्हिडिओवरती पत्रकार निधी राजदान यांनी रेखा शर्मा यांना छत्रीसुद्धा हातात धरता येत नाही का असा सवाल त्यांनी केलेला होता आणि त्यावर तृणमूल काँग्रेसच्या खासदार महुआ मोइत्रा यांनी त्या आपल्या बॉसचा पायजमा पकडण्यात गुंतलेल्या आहेत अशी टिप्पणी केलेली होती. त्याच्यानंतर वाद उपळला आणि ही टिप्पणी अत्यंत अपमानजनक असल्याचं सांगत राष्ट्रीय महिला आयोगानं दिल्ली पोलिसांमध्ये तक्रार दाखल केलेली आहे. बी एन एस म्हणजे भारतीय न्याय संहितेचं कलम एकोणऐंशी अंतर्गत महिलेचा अवमान केल्याप्रकरणी महुआ मोइत्रा यांच्यावरती गुन्हा दाखल झालेला आहे. अर्थात मला अटक करायची असेल तर ती मी नादियात आहे असं आव्हान महुआ मोइत्रा यांनी दिलेलं आहे. आणि दुसरीकडे त्यांनी रेखा शर्मा यांचे जे जुने ट्विट्स आहेत, महिला आयोगाच्या अध्यक्ष म्हणून ज्यांना नेमलेलं आहे त्यांनी याच्या आधी केजरीवाल असतील, सोनिया गांधी असतील यांच्याबद्दल कुठल्या भाषेमध्ये ट्विट केलेले होते आणि किती अपमानजनक होते याचे पुरावेसुद्धा आता सोशल मीडियावरती दिलेले आहेत. त्यामुळं मूळ मुद्दा चेंगराचेंगरीचा आहे हाथरसमधल्या, पण त्याच्यामध्ये एक पोस्ट केली, एक टिप्पणी केली एका व्यक्तीवरती की ज्याची जबाबदारी आहे त्या संदर्भात काही प्रश्न उठवण्याची, तर अशा पद्धतीनं या नव्या कायद्याचा धाक जो आहे तो दाखवला गेलेला आहे. अजून एक उदाहरण आहे, उत्तर प्रदेशामध्ये पत्रकार झाकीर अली त्यागी याला अटक करण्यात आलेली आहे. त्याच्यावर भारतीय न्यायसंहिता कलम एकशे शहाण्णव अन्वये वेगवेगळ्या सामाजिक गटामध्ये शत्रुत्व वाढवल्याबद्दल आणि कलम तीनशे त्रेपन्न अन्वये सार्वजनिक शांततेचा भंग करणारी विधानं केल्याबद्दल गुन्हा दाखल झालेला आहे. आता जी घटना घडलेली होती त्याच्यामध्ये मारहाणीमध्ये एका व्यक्तीचा मृत्यू झाला, अल्पसंख्याक समाजातलाच तो व्यक्ती देखील होता आणि त्या पोस्टमध्ये म्हणजे घटना काय झालेली होती तर झाकीर अलीनं कुरेशी कुटुंबियांना दाखल केलेल्या तक्रारीचा एक फोटो शेअर केलेला होता, ज्याच्यामध्ये फिरोज कुरेशीला एका गटानं मारहाण केलेली होती आणि त्यामुळे त्याचा मृत्यू झाल्याचं सांगण्यात आलेलं होतं. कुरेशीच्या कुटुंबियांनी दिलेल्या माहितीनुसार फिरोज आर्यनगर भागामध्ये काही कामासाठी गेलेला असताना त्याला मारहाण करण्यात आली आणि त्यावेळी त्याला काही लोकांनी वाचवलं. मात्र नंतर रात्री अकरा वाजता फिरोजचा घरी मृत्यू झाल्याचं समजतं. कुरेशीचा मृत्यू ही मॉब लिंचिंगची घटना नव्हती असं पोलीस अधीक्षकांचं म्हणणं आहे. त्याला काही लोकांनी मारहाण केली होती, पण नंतर त्याचा घरीच मृत्यू झाला, आम्ही त्याचं शवविच्छेदन केलेलं आहे असं पोलिसांचं म्हणणं आहे. त्यामुळे ही घटना मॉब लिंचिंगची नाहीये असं उत्तर प्रदेश पोलिसांचं म्हणणं आहे. जरी ती मारहाण झालेली होती एका समूहाकडनं तरी देखील, आणि याच्याबद्दल केवळ पोस्ट लिहिली त्याच्यामध्ये मॉब लिंचिंगचा उल्लेख झाला म्हणून त्या पत्रकारावरती गुन्हा दाखल झालेला आहे. त्यामुळे विचार करा, भारतीय न्यायसंहिता आणण्यापाठीमागं सरकारचा नेमका उद्देश काय आहे. अशाच पद्धतीचा कायद्याचा धाक जर अग्रवाल आणि शहा जे बी एम डब्ल्यू आणि पोर्शे घेऊन रस्त्यावरती भरधाव वेगानं सामान्यांचे जीव घेत सुटलेले आहेत, अशा लोकांना खरं तर या कायद्याचा धाक बसणं आवश्यक आहे. आता तो बसतोय का? या संपूर्ण प्रकरणामध्ये राजकीय आरोप जरी होत असले तरी राजकीय दृष्ट्या कुणालाही पाठीशी घातलं जाणार नाही असं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी म्हटलेलं आहे. कारवाईला सुरुवात पण झालेली आहे, पण त्या मिहीर शहापर्यंत किती वेगानं पोहोचतोय आपण आणि किती तातडीनं त्याला शिक्षा होतीये. पोर्शेमधला जो अल्पवयीन आरोपी आहे त्याच्याबद्दल काय घडलेलं होतं, सगळी सिस्टीम त्याला प्रोटेक्ट करण्यासाठी कशी कामाला लागलेली होती हे आपण बघितलेलं होतंच. आता पुन्हा मुंबईमधल्या घटनेमध्ये काय होतंय आणि एक उदाहरण सेट केलं जातंय का हे बघूयात. तुम्हाला या सगळ्याबद्दल काय वाटतं आणि ज्या घटनांचा मी उल्लेख केलेला आहे त्या घटना तुम्हाला त्याच्या पाठीमागं सरकारचा हेतू स्वच्छ दिसतोय का? कमेंट्समध्ये आवर्जून कळवा. प्रतिक्रिया द्यायला विसरू नका. चॅनल सबस्क्राईब देखील करा. धन्यवाद.